एक पाकळी पूर्णपणे लसूणची, कच्चे शेंगदाणे घ्यायचे आणि एक लसूणची पाकळी अख्खी. तुम्ही कशाही पद्धतीने मिरच्यांचे तुकडे करू शकता, तुम्ही गोल करू शकता किंवा अशाही पद्धतीने चिरू शकता. तुम्हाला जो आकार आवडेल मिरचीला द्यायला तो करा. आपण Kuth Ghalun मिरच्या करू. कढई तापवायला ठेवलेली आहे. हे नको. दोन पळी आणि थोडंसं वर तेल टाकलेलं आहे मी, कारण ती तेलाची पळी माझी छोटी आहे म्हणून दोन पळ्या आणि थोडंसं वरती टाकलेलं आहे. गॅस सिम करून द्यायचा. थोडंसं हिंग, थोडंसं जिरं आणि मोहरी चांगली घालायची. तेल चांगलं तापलेलं आहे, मिरच्या घालून घेऊ. त्या चांगल्या तळू द्यायच्या. अगदी त्या मिरच्यांना चटके बसले पाहिजे. गॅस फुल ठेवायचा आहे. दाण्यांचं कूट आहे, म्हणजे फक्त कच्चे दाणे आणि लसूण घातलेलं कूट आहे. काही भाजायची गरज नाहीये, एकदम पटकन छान शिजतात Kuth Ghalun मिरच्या. टाकून आता हे बघा, मिरच्यांना चटके बसलेले आहे, झालाय तळून अर्धवट. आता आपण सगळं कूट घालू. किंचित हळद टाकू, एक चम्मच.
आता आपण एक ग्लास पाणी टाकू. गॅस फुल करून द्यायचा. चवीपुरती मीठ टाकू. आता असं वरती तेल दिसायला लागलं की समजून घ्यायचं झाले, बंद करून द्यायचा गॅस. आता त्याच्यात मस्त बारीक चिरून कोथिंबीर टाकू. छान झालेले हे बघा, अगदी त्या लग्नामध्ये खातात ना तुम्ही मिरच्या, तशा दिसतात. छान Kuth Ghalun पातळ छान मस्त वरण भाताबरोबर. अगदी भाजी करायचा जर कंटाळा आलेला असेल, आपण थकलेलो असो, बरं नाही आहे, फक्त वरण भात आणि Kuth Ghalun मिरच्या छान लागतात.